राज्यात पुढील 5 दिवसात पावसाचा धुमाकूळ. कोणते जिल्हे आहेत रेड अलर्टमध्ये, कोणते जिल्हे आहेत ऑरेंज अलर्टमध्ये, हे आपण पाहूया. सध्या महाराष्ट्रात मान्सूनचं आगमन अद्याप पूर्णपणे झालेले नसतानाही हवामानात मोठा बदल जाणवत आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील काही दिवसात राज्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. विशेषतः कोकण, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मान्सूनची वाटचाल काहीशी संथ झाली असली तरी त्यांच्या प्रगतीसाठी वातावरण अतिशय पोषक बनले आहे. त्यामुळे पुढील 2 दिवसात मान्सून विदर्भात आणि इतर राज्यांच्या भागामध्ये प्रवेश करेल, असा हवामान विभागाचा अंदाज आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि ठाणे या जिल्ह्यामध्ये 5 दिवस मुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. याशिवाय सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगडमध्ये आज आणि उद्या काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांची, विशेषतः नद्या, ओढ्याजवळ राहणाऱ्यांनी तसेच डोंगराळ भागात राहणाऱ्यांनी अधिक सावध राहणे गरजेचे आहे. दरड कोसळणे, पाणी साचणे किंवा वाहतुकीत अडथळे निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यामध्येही आज आणि उद्या काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.